जरा सगळेच बसून त्यांनी सांगले की हा शिवसेना प्रमुखांचा मुलगा आहे त्याच्याबद्दल मला प्रेम आहे आस्था आहे मी जेव्हा हॉस्पिटल मध्ये होतो तेव्हा ते माझी विचारपूस करायचे आता एवढ्या खोलामध्ये मी काय जाण्याची गरज नाहीये कारण पुरावा कोण कोणाला देणार पण मोदीजी जर काय खरं असेल की तुम्ही माझी प्रेमाने जेव्हा असता अस्तेवाईकपणाने चौकशी करत होतात हे तुमच्या खालच्या माणसांना माहीत नव्हतं काय जरा सगळंच बसा बसू दे इकडे बसा इकडेच बसा इकडेच बसा इकडेच बसा हा बस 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 ठीक आहे आता मला बोलू द्या जरा त्याला कळलाच जाहीर माहिती सगळ्यांनी शांत बसा थोडस खाली बसा खाली बोला खाली बसा बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद सगळ्यांना विनंती थोडं शांत बसा आणि साहेबांना बसून घ्या मी मोदीजींच्या माझ्यावरच्या प्रेमाबद्दल बोलत होतो आता खाली बस आता खाली बस आता खाली बस आता बस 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 आता बस आता बस आता शांत बस रे तुम्ही शिवसैनिक आहात ना आम आता शांत बसायचं जो ओरडेल तो शिवसैनिक नाही जो शिवसैनिक असेल तो शांत बसेल शिवसैनिक असेल तो शांत बसेल शाबास असा शाबास तर मी मोदीजीना सांगतोय की तुम्ही एवढ्या प्रेमाने माझी चौकशी करत होतात मी हॉस्पिटलमध्ये होतो शिवसेने कायच ना शांत बसायचं तुम्हाला कल्पना होती की माझं असं विचित्र ऑपरेशन झालं होत की मी खांद्यापासून खालपर्यंत हालू शकत नव्हतो हो आणि तुम्ही माझी चौकशी करत होतात पण ही चौकशी तुम्ही जे करत होतात ते तुमच्या खालच्या माणसांना माहित होतं का ते तुम्ही कोण म्हणाल मगाशी उपमुख्यमंत्री आणि एका बाजूला तुम्ही माझी चौकशी करताना हे तुमच्या आत्ताचे झालेले पाव मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि आमच्यातले गद्दार हे रात्री गाठी बेटी करत होते याचं सरकार कसं पाडायचं हालत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका